आता काय करू या पोरीला?
अगं ए करुंडा, अगं झालं का नाही? हा चल चल, अगं आपण निघणार का वा, वारी गाठणार का वा? चल चल, अगं आवड बिगी बिगी.
अहो आता मी तरी काय करू बघा, ही जण ऐका ना बघा, म्हणतीये वारीला यायचं म्हणून.
काय झालं? काय ग जाना? अगं ये जाना, अगं असं करतात होय? अगं पंढरपूर म्हणजे काय जवळ आहे होय? अगं आपलं गंगाखेड कुठं, पैठण कुठं आणि पंढरपूर कुठं? इतक्या लांब चालत जायचं म्हणजे अगं चालणं सोसणार आहे होय तुला? हा हे बघ, तू मोठी झाली ना की म्या स्वतः तुला संगट घेऊन जाईन. मत झालं? हा.
मागच्या वेळेला बी तुम्ही असंच म्हणला होतात, पण या वेळेला मी येणार आहे. मला पंढरपूर बघायचंच आहे.
अगं पोरी, इतकं चालणं सोसवणार हाय व्हय तुला? ऊन वारा, पाऊस पाणी, भाकर तुकडा मिळतोय नाही मिळतोय, कशा पायी उगाच त्रास करून घेतीयास?
ह्या तुमचं काय बी ऐकणार नाही.